नमस्कार मित्रांनो, आज आपण झाडांचे महत्त्व या विषयावर निबंध लिहिणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. मानवाला निसर्गाने दिलेली अनमोल देणगी म्हणजे झाडे. आपल्या आयुष्यात झाडांचे खूप महत्त्व आहे. झाडे आपल्याला फुले, फळे व सावली देतात, आधार देतात, पक्ष्यांना घरटी देतात. औषधांसाठी झाडे आपल्याला उपयोगी पडतात. घराच्या सुशोभीकरणासाठी फर्निचर लागते. हे फर्निचरसाठी लागणारे लाकूड झाडापासूनच मिळते. कागद बनवण्यासाठी झाडे उपयोगी आहेत. त्याचबरोबर बांधकामासाठी लागणारे लाकूड हे देखील झाडापासूनच मिळते. म्हणून तर झाडांना आपले मित्र म्हणतात. झाडे खूप परोपकारी आहेत. ती आपल्याला सदैव काही ना काही देतात. पण आपण अनेक कारणांसाठी झाडे तोडतो. तसे न करता आपण जास्तीत जास्त झाडे लावली पाहिजेत. झाडांचे संवर्धन करणे ही काळाची गरज आहे. त्यामुळे दरवर्षी आपण एक झाड लावण्याचा व तो वाढवण्याचा संकल्प केला पाहिजे. आपण केलेल्या वृक्ष संवर्धनामुळे निसर्गाच्या सौंदर्यात आणखीनच भर पडेल. तेव्हाच खऱ्या अर्थानं निसर्ग हा आपला सोबती होईल. मित्रांनो, तुम्हाला देखील झाडे खूप आवडतात. तुम्हाला कोणते झाड आवडते ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य कळवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.